Loksabha निवडणुकीच्या निमित्तानं पुणे शहर लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी उभे असलेले इंडिया अगेन्स्ट करप्शनचे हेमंत पाटीलजी यांची आज पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. मी राजेंद्र बनारसे, भारतीय जनविकास महाआघाडीचा मुख्य संयोजक या नात्याने या पत्रकार परिषदेस उपस्थित आहे. महाराष्ट्रात होत असलेल्या निवडणुका आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रातील जे प्रादेशिक नोंदणीकृत राजकीय पक्ष आणि काही सामाजिक जनसंघटना यांनी एकत्र येऊन न भारतीय जनता पार्टी अर्थात NDA, India अर्थात काँग्रेस आघाडी महाआघाडीच्या बरोबर न जाता महाराष्ट्रातील काही अस्मितेचे विषय आहेत आणि महाराष्ट्राच्या जनविकासासाठी म्हणून 18 डिसेंबर पासनं एक प्रयत्न केला जात होता. महाराष्ट्राच्या 48 लोकसभा मतदारसंघात भारतीय जनविकास आघाडी महाआघाडी म्हणून उभं राहण्याचा प्रयत्न केला. यामध्ये तिसरी आघाडी म्हणून आमच्या या आघाडीकडे सगळे लोक पाहत होते, पण प्रत्यक्ष निवडणुकीला प्रारंभ झाल्यानंतर भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसच्या दोन्ही राजकीय आघाड्यांच्या मध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकरांनी यू टर्न घेतल्यामुळे पुन्हा एकदा छोट्या छोट्या राजकीय पक्षाची आघाडी विस्कटित झाली. त्यातले काही उमेदवार हे त्यांच्याकडनं उभे राहिले काही ठिकाणी आपापल्या वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या वतीनं प्रत्यक्ष उमेदवार उभे राहिले, अशीच परिस्थिती पुणे शहर लोकसभा मतदारसंघात झाली. त्यामुळे हेमंत पाटील यांच्यासोबत आणखीन काही जे भारतीय जनविकास आघाडीमध्ये मित्र पक्ष म्हणून होते त्यांच्यापैकी काही लोकांची उमेदवारी पुढे आल्यामुळे या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासनं सर्वांशी विचार विनिमय करून हेमंत पाटील यांनी एक निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय आपल्या सर्वांच्या समोर सांगावा या उद्देशाने आजच्या पत्रकार परिषदेचे आयोजन आहे. या पत्रकार परिषदेमध्ये आपणास विनंती एवढीच आहे की राजकीय पक्ष, नोंदणीकृत राजकीय पक्षांचं अस्तित्व संपवण्याचा एक धोरणच की काय हे राष्ट्रीय मान्यता प्राप्त आणि प्रादेशिक राज्य मान्यता प्राप्त राजकीय पक्ष करत आहेत. पुन्हा एकदा आम्ही सावरून या ठिकाणी अनेक मतदारसंघात काही उमेदवार उभे आहेत, ते त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात प्रचार करतच आहेत. पुणे शहर लोकसभा मतदारसंघातील हेमंत पाटील यांनी या ठिकाणी आपली भूमिका विषद केली.
आपण पाहतोय की मागील 6 महिन्यापासून आम्ही भारतीय जनविकास महाआघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये फिरलो. महाराष्ट्रामध्ये फिरून 55 ते 60 राजकीय पक्षांना एकत्र केलं आणि 165 संघटनांना एकत्र करून आम्ही भारतीय जनविकास महाआघाडीची स्थापना केली. त्या महाविकास आघाडीचे मुख्य संयोजक राजेंद्र वाराणसी आपल्या समोर बसलेले आहेत. हे करत असताना आज आपण पाहतोय की देश लेवलला लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत. काही ठिकाणचे निवडणुका मतदान झालेलं आहे. काही मला वाटतंय आता चौथा आणि पाचवा टप्पा 13 आणि 20, मला वाटतंय 13 आणि 20 तारखेला तो टप्पा संपणार आहे. आणि तो टप्पा संपल्यानंतर आपल्या लोकसभेचं पूर्णपणे निवडणुका होऊन 4 जून रोजी त्याचा निकाल आहे. आता आम्ही हा निर्णय घेतला का? देशामध्ये माननीय नरेंद्रभाई मोदी यांना आम्ही पाठिंबा दिलाय. पुणे शहरामध्ये पुणे शहर लोकसभेचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांना आम्ही पाठिंबा देण्याचं ठरवलं. ते का ठरवलं? पुणे शहरामध्ये लोकांच्या काही समस्या आहेत, बेरोजगारांच्या काही समस्या आहेत, व्यावसायिकांच्या काही समस्या आहेत, व्यापाऱ्यांच्या काही समस्या आहेत, कामगारांच्या काही समस्या आहेत. अशा अनेक समस्या जर भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ निवडून आले तर त्या सुटू शकतील, म्हणून आम्ही आज हा पाठिंबा जाहीर केलेला आहे. आता पाठिंबा जाहीर करत असताना गेले 20 ते 25 वर्षापासून जे आम्ही योगदान दिलेलं आहे पुणे शहरासाठी, पुणे शहरामध्ये प्रत्येक विभागामध्ये आम्ही जी काही सर्वसामान्य असतील, दलित, मागासवर्गीय, आदिवासी, ओबीसी, विमुक्त जाती, भटक्या जमाती, मुस्लिम अशा अनेक जातींना न्याय देण्याचा प्रयत्न मागील 20 वर्षापासून आम्ही करत आहोत. अनेक असे पोलीस स्टेशनचे प्रश्न असतील, कचेरीचे प्रश्न असतील किंवा महानगरपालिकेच्या माध्यमातून काही प्रश्न असतील, काही समस्या असतील, त्यामध्ये तोडगा काढण्याचं काम मी केलेलं आहे. पुणे शहरामध्ये स्पोर्टच्या माध्यमातून सुद्धा आम्ही अनेक कामं केलेली आहेत. स्पोर्टच्या माध्यमातून क्रिकेट असेल, बास्केटबॉल असेल, टेबल टेनिस असेल किंवा फुटबॉल असेल, अशा सर्व खेळांना आम्ही न्याय देण्याचं काम त्या खेळाडूंना केलेलं आहे. आता हे करत असताना मी माझी उमेदवारी लोकसभेसाठी मी जाहीर केली होती. मी अर्ज भरला. अर्ज भरल्यानंतर सुद्धा मला काही लोकांनी सांगितलं की तुम्ही यांना पाठिंबा द्या, त्यांना पाठिंबा द्या. त्यावेळेला सुद्धा आमच्या काही लोकांची बैठकी झाल्या. त्या बैठकीमध्ये सांगितलं की आपल्याला कोणाला पाठिंबा द्यायचा नाही, आपल्याला आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे, ती लढवायची आहे. परंतु हे करत असताना मी आमच्या सर्व संघटनेच्या लोकांना, सर्व महाआघाडी जी आमची भारतीय जनविकास महाआघाडीचे मुख्य संयोजक व अनेक नेते मंडळी यांच्याशी चर्चा करून आम्ही आज मुरलीधर मोहोळ यांना पाठिंबा जाहीर करत आहोत. तरी पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे की जर आपल्याला कोणाला प्रश्न विचारायचे असतील तर त्याने आपल्याला विचारावे, त्याची उत्तरं आम्ही द्यायला तयार आहोत.
तुमच्या मागच्या दोन्ही प्रेस कॉन्फरन्सला आम्ही हजर होतो.
हा,
तुमच्या मागच्या दोन्ही प्रेस कॉन्फरन्सला आम्ही हजर होतो.
बरोबर.
आधी आपली पूर्ण आघाडीची झाली होती, नंतर तुमच्या उमेदवारी संदर्भात झाली होती.
झाली होती.
आणि त्यावेळेस सुद्धा तुम्ही, जसं तुम्ही आता म्हणाल की जे काही समस्या आहेत प्रत्येकाच्या याच्या त्याच्या, परंतु या समस्या मांडताना तुम्ही त्यावेळेस इंडिया आघाडी असेल किंवा NDA असेल, या दोघांवर तुम्ही अतिशय सडकून टीका केली होती की यांनी कसे देशामध्ये प्रॉब्लेम वाढवले किंवा काय केलं, म्हणून आम्ही तिसरा पर्याय आम्ही या ठिकाणी आम्ही देत आहोत असं.
बरोबर.
आता अनेकांना हा प्रश्न पडू शकतो किंवा पडलेला सुद्धा आहे की असं काय लगे अचानक झालं की लगे आपल्याला भाजप किंवा NDA एकदम जवळची वाटायला लागली किंवा हे विकास खऱ्या अर्थाने करू शकतील असं वाटायला लागलं. त्याच्यामागे नेमकं काय गौड बंगाल आहे, कसा असा कसा साक्षात्कार झाला आपल्याला अचानक?
आता आपण प्रसार माध्यमाच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून तुम्ही लोकांच्यापर्यंत बातम्या पुरवत असता आणि ते बातम्या पुरवत असताना आपण देश लेवलला पाहतोय की मोदी सरकार म्हणतात की आम्ही 400 पार होणार, इंडिया आघाडीचे नेते म्हणतात की त्यांना 200च्या वरती आम्ही जाऊ देणार नाही. पण एकंदरीत देशातील वारं पाहिलं आपण, एकंदरीत देशातील नरेंद्र मोदी भाईंना जो लोकांचा प्रतिसाद पाहिला तर असंख्य प्रतिसाद आणि असंख्य प्रतिसाद मिळत असताना त्यांचे मुद्दे, जे मुद्दे ते मांडतायत त्या मुद्द्यावरती लोक ठाम आहेत आणि त्या मुद्द्याला विश्वास ठेवून पुढील कार्य सर्व लोक करणार आहेत. आणि याच्यासाठी आम्हाला असा प्रश्न पडला होता, आता पडला की बाबा जर मोदी सरकार जर आलं तर मोदी सरकारच्या माध्यमातून आपल्याला सर्वसामान्यांची कामं करता येतील. त्यामुळं हे वारं पाहून आम्ही आज हा निर्णय घेतलेला आहे.
पण सर, गेल्या 10 वर्षापासून मोदी सरकार आहे, 2014 पासून सरकार आहे आणि या 10 वर्षाच्या काळातच तुम्ही त्यांचं अपयश तुम्ही मोजून दाखवलं होतं की त्यांनी हे कुठे कुठे अपयशी ठरले.
हा.
आमच्याकडे त्याचे व्हिडिओ आहेत किंवा तुमच्या बाईटसुद्धा आमच्याकडे आहेत.
हा.
तुम्हाला आता गेल्या 10 वर्षात तुम्हाला त्यांचे प्रॉब्लेम दिसले ना, आता तुम्हाला पुढच्या 5 वर्षामध्ये अपेक्षा आहे की फार चांगलं काम करतील?
आता कसं आहे तुम्हाला सांगू का, देशाच्या राजकारणामध्ये भाजपचे लोक काँग्रेसमध्ये जातात, काँग्रेसचे लोक भाजपमध्ये येतात. 50-50 वर्ष काँग्रेसमध्ये राहतात आणि तेच लोक भाजपमध्ये येतात, भाजपमध्ये 50-50 वर्ष काम करतात ते काँग्रेसमध्ये जातात. त्या पद्धतीनं आम्हाला असं म्हणायचं आहे की गेल्या 70 वर्षामध्ये मला वाटतं स्वातंत्र्य मिळाल्यापासून काँग्रेसनं जेवढं काम नाही केलं तेवढं मोदी साहेबांनी 10 वर्षामध्ये केलेलं आहे. आतापर्यंत मी दोघांच्यावरतीही टीका करायचो, पण लोकसभेच्या माध्यमातून आम्हाला असं माहीत पडलं की बाबा गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदींनी या देशाचा चांगल्या पद्धतीने विकास केलेला आहे.
सर, तुमची मागची प्रेस कॉन्फरन्स फक्त 15 दिवस झालेले आहेत, एक महिना झाला असेल फार फार तर.
एक महिना झाला.
एक महिन्यामध्ये तुम्हाला लगेच असा साक्षात्कार झाला की नाही, तुम्ही त्या दिवशी टीका करत होता, सांगत होता की यांनी देशामध्ये प्रॉब्लेम वाढवले आणि एक महिना तुम्हाला साक्षात्कार झाला की त्यांनी चांगले कामं केले. म्हणजे हा जो कसा आहे सर माहिती आहे का, पत्रकार असो, पत्रकार समाजाचा घटक आहे, पत्रकार असो की मतदार असो, हे आता इतके म्हणजे काय म्हणतात आपण दूधखुळे राहिलेले नाहीत, हुशार झालेले आहेत खूप.
अहो
आणि तुम्ही जे उदाहरण देताय ना की बा भाजपचे अनेक लोक काँग्रेसमध्ये येतात, काँग्रेसचे लोक त्यांना सुद्धा पलटूराम म्हणतात.
बरोबर.
आता कसं आहे माहिती आहे का की तुम्ही पण तुमची भूमिका बदललेली आहे. आम्ही तो शब्द वापरणार नाही कारण तो शब्द राजकीय लोक वापरतात, पत्रकारांना तो अधिकार नाही वापरण्याचा. पण हे अचानक तुम्हाला एक महिन्यामध्ये असा साक्षात्कार झाला की बापरे त्यांनी खूप चांगले कामं केली. तुम्ही एक महिन्यापूर्वी त्यांची तुम्ही टीका करत होतात आणि आता तुम्ही म्हणता की त्यांनी चांगले कामं. अजूनही तुम्हाला सांगतो की देशातले असे सुद्धा रिपोर्ट्स आहेत की 400 पार तर त्यांचा कधीच होत नाही. हे आता भाजपचे लोक सांगायला लागले की आमचे 400 पार होऊ शकत नाही, या पत्रकारांना कळते ही गोष्ट.
हा.
आणि तुम्हाला आता साक्षात्कार झाला की त्यांची 400 पार होणार आहेत, त्यांनाच कॉन्फिडन्स, तुम्हाला कॉन्फिडन्स कसं काय आला?
आता असं आहे की आता माझ्याजवळ बसायचं, माझ्याजवळ उठून जाऊन भाजपकडे जायचं, भाजपकडून लगेच तिकडं एका दिवसात 2 तासामध्ये इकडल्या तिकडं इकडे तिकडे घडामोडी होत असतात, हे आपण बघत असतो ना, आपण तो छापत असतो. माझी उमेदवारी मी ज्यावेळेला जाहीर केली त्यावेळी मी स्वतंत्र विचार होते माझे, त्या स्वतंत्र विचारावरती मी भाजपवरती आणि काँग्रेसवरती टीका करत होतो. कालांतराने माझ्या विचारामध्ये बदल झाला. बदल झाल्यानंतर मला असं वाटलं की बाबा मोदी सरकार हे देशामध्ये येणार आहे, सत्तेपुढे शानपण चालत नाही. जर मोदी सरकार जर आलं,
नाही, आम्हाला ते बदलाचं कारणच पाहिजे की बा असा तुमच्या विचारामध्ये का बदल झाला, त्याचा रूट कॉज काय, त्याचं कारण काय,
बदल झाला म्हणजे जर नरेंद्र मोदी साहेब जर परत जर सरकार जर त्यांचं सत्तेमध्ये आलं तर सर्वसामान्यांची कामं होतील. ज्यांना आरक्षण नाही, म्हणजे मराठा असेल, धनगर असेल, मुस्लिम असेल, त्यांना आरक्षण आहे, त्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्यामुळं आम्ही हा आज पुणे शहरामध्ये मुरलीधर मोहोळ यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे.
ते सरकारने आलं तर मग काय?
सरकार नाही आलं तर मग काय, सरकार शेवटी कसं आहे की आम्ही ज्यावेळेला इकडली बाजू दाखवली, हा चौथा टप्पा आणि पाचवा टप्पा चालू असताना आमच्यामध्ये असा साक्षात्कार झालेला आहे की बाबा मोदी सरकार हे 4 जूनला परत येणार आहे. त्यामुळे येणार नाही असं म्हणू नका, येणारच आहे. त्यामुळं येणारच असल्यामुळं आम्ही मोदी सरकारला पाठिंबा देत आहोत. आणि पुणे शहरामध्ये पाठिंबा म्हणजे आम्ही पुणे शहरामध्ये राहतो, 20-25 वर्ष पुणे शहरामध्ये काम केल्यामुळं आमच्या पण मागं काही लोक आहेत, त्या लोकांचा विकास करण्यासाठी आम्ही मुरलीधर मोहोळ यांना भाजपला पाठिंबा देत आहोत.
तुम्ही आरक्षणासंदर्भात काहीतरी भूमिका घेतली होती.
परंतु धनगर आरक्षणाच्या बाबतीत.
आरक्षणासंदर्भात, धनगर आरक्षणासंदर्भात काहीतरी भूमिका घेतली होती मागे, तर त्याच्याबाबत तुमचं काही बोलणं झालंय का सत्ताधारी?
नाही नाही, कसं आहे की धनगर आरक्षणाचा जो विषय आहे तो हायकोर्टामध्ये प्रलंबित होता. 7 वर्षापासून त्या धनगर आरक्षणासंदर्भात आमचं याचिका सुनावणी चालू होती. मागील 2 महिन्यामध्ये उच्च न्यायालयाने धनगर आरक्षणाविरोधामध्ये निकाल दिल्यामुळं आम्ही आता सुप्रीम कोर्टात जाणार आहोत. इलेक्शनसाठी आम्ही थांबलो. इलेक्शन आल्यानंतर आमचं तशी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलणं पण चालू आहे. धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी बाबा तुम्ही एखाद्या संस्थेमध्ये ठराव करावा, जर ठराव केला संस्थेमध्ये तर धनगर समाजाला आरक्षण मिळू शकतं. आणि मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळू शकतं. त्याही संदर्भामध्ये आम्ही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी आमची चर्चा चालू आहे. त्यांनाही आम्ही सांगितलंय की मराठा समाजाला संसदेमध्ये आरक्षण देण्यासाठी सर्व खासदारांनी ठराव केल्यास मराठा समाजाला जसं महाराष्ट्र सरकारने आरक्षण दिलं ते मराठा समाजाला मान्य नसल्यामुळं काही दिवसामध्ये संस्थेमध्ये सुद्धा हा जर विषय मांडला तर त्यांना मिळू शकतो.
सर, तुम्ही मुद्दा मांडला की राजकीय पक्षाचे लोक इकडनं तिकडे जातात, काँग्रेसमधून भाजपमध्ये येतात, भाजपमधून काँग्रेसमध्ये जातात. त्यांच्या जाण्याचं एक विशिष्ट कारण असतं सर, एक त्यांचा काहीतरी स्वार्थ असतो त्याच्यामध्ये, त्या लोकांचं पक्षांतर करण्याचा स्वार्थ असतो. म्हणजे आधी समर्थन किंवा आधी विरोध आणि नंतर समर्थन या प्रक्रियेमध्ये काहीतरी स्वार्थ असतो. आपली भूमिका बदलल्याच्यामध्ये काही आहे का स्वार्थ काही?
मी स्वतः कधी मुरलीधर मोहोळना भेटलो नाही, माझ्याकडे त्यांचा मोबाईल नंबर नाही, त्यांना कधी फोन केला नाही. भाजपनं ज्यावेळेला त्यांना उमेदवारी जाहीर केली, मला वाटतं एक दोनदा कलेक्टर ऑफिसला आमच्या सर्व उमेदवारांची बैठकीच्या वेळेला भेटलो असेल. त्याच्यानंतर आज तागायत मी मुरलीधर मोहोळ कसे आहेत, गोरे काळे काय मला माहीत नाही, पण ते भाजपचे उमेदवार असल्यामुळं आम्ही मुरलीधर मोहोळ साहेबांना पाठिंबा देतो.
हा तुमचा पाठिंबा आहे का पार्टीचा पाठिंबा आहे?
हा,
तुमच्या पक्षाचा आहे का तुमचा स्वतःचा आहे?
आमच्या इंडिया अगेन्स्ट करप्शनच्या माध्यमातून पाठिंबा दिलेला आहे. इंडिया अगेन्स्ट करप्शन ही संघटना देश लेवलला आहे, राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये संघटना आहे, देशातल्या 5-6 राज्यामध्ये संघटना आहे, त्याचा पाठिंबा आहे.
संपलं का टाईम?
चला चला
अरे आम्हाला कधी फोन करू लागला?
चला, बाहेर घ्यायची.
नाही, आता घेतलं नाही. लाईव्ह केलं नाही.